जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
ते आमचे शहर अध्यक्ष जगताप आणि त्यांच्याबरोबरचे सगळे सहकारी या ठिकाणी अतिशय उत्साहानं काम करतायत आणि मला खात्री आहे की प्रशांत जगताप आणि त्यांची टीम ही या शहरातले अनेक प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडते. या हडपसर विधानसभा क्षेत्रातलेही प्रश्न ते हिरिरीनं नगर महापालिकेत मांडतायत किंवा जिल्हा परिषदमध्ये देखील मांडतायत. आजच्या बैठकीमध्ये सर्वांनीच शरद पवार साहेबांच्या बरोबर राहण्याचा निर्धार केला आणि कार्यकर्त्यांच्यातला उत्साह देखील प्रचंड होता, याची अनुभूती आम्हाला मगासपासून सकाळपासून या ठिकाणी आली. सकाळी दहा वाजल्यापासून इथं कार्यकर्ते जमा झाले आहेत. आत्तापर्यंत एक न हलता पूर्ण वेळ सर्व कार्यकर्ते या ठिकाणी थांबले, त्यांचेही मी मगाशी आभार मानले. आता तुम्हाला काही विचार असेल तर विचारा.
पक्षाला साहेबांचं नाव मिळाल्यानंतरचा हा पहिला मेळावा आहे. रिस्पॉन्स बघताय तुम्ही, पुढचं नियोजन कसं आता? साहेबांचा काही दौरा होणार आहे राज्यभर, काय काय?
नाही, साहेब काही ठिकाणी जाणार आहेत, पुणे जिल्ह्यातही जाणार आहेत असं मला कळलं, त्याचबरोबर महाराष्ट्रातही काही ठिकाणी जातील ते पुढच्या काळात. आता लोकसभेचं अधिवेशन चालू असल्यामुळं ते दिल्लीत आहेत.
तर पुण्यातलं ऑफिस तुमचं ताबा मारायचा प्रयत्न होतोय, तुमच्या अध्यक्षांनीच आरोप केलेला आहे की तिकडच्या गटाचे शहराध्यक्ष ते ताबा मारण्याच्या तयारीत आहेत, तसं जाहीर बोललेत ते. पुढं काय
त्याच्यावर प्रशांत जगताप यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे आणि ते कार्यालय हे प्रशांत जगताप यांच्या नावाने त्यांनी करार केलेला आहे पूर्वीपासून, त्यामुळं मला वाटत नाही की तशी कायदेशीर काही अडचण आहे आणि प्रशांत जगताप यांच्या नावानेच तिथला करार असल्यामुळं तशी अडचण नाही.
नाही, ताबेमारीचा ताबेमारी हा शब्दावर त्यांनी कॉईन केलेला आहे.
आता त्यामुळे अशी ताबेमारी केली तर प्रतिमा बिघडते पुण्यात, हे त्यांना माहीत असेल अशी आमची अपेक्षा आहे.
पलीकडचा इतिहास ताबेमारीचा. बरं, चिन्हाचं काय आता?
चिन्ह आता बघू ना, सगळ्यांना लोकमान्य सगळ्या कार्यकर्त्यांचे विचार विनिमय करून अनेक सूचना लोक सामान्य नागरिकही सूचना करतायत, मेसेजवर करतायत, व्हॉट्सअपवर करतायत, आमच्या वेबसाईटवर करतायत किंवा फोन करून सांगतायत. त्यामुळे अनेक सूचना आहेत. पवारसाहेब त्याचा योग्य तो विचार करून योग्य तो योग्य ते चिन्ह निवडतील.
कुठल्या आयोगाला तीन चिन्ह दिलीत का पर्याय निवडायला?
मी काल तीन नावं दिली, ती दिल्लीत दिली, मी त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो, त्यामुळे नक्की आता चिन्ह विचारलेली नव्हती बहुतेक, त्यामुळे चिन्ह अजून देण्याचा प्रश्न नाही.
वटवृक्ष मागितलाय का आपण चिन्हामध्ये? कुणी म्हणते उगवतो सूर्य, कुणी काय काय.
माहीत नाही मला, ते दिल्लीत
चिन्ह अजून आयोगाला दिलेलंच नाही.
आज
मला माहीत नाही.
प्रफुल्ल पटेलांचं म्हणणं आहे की हे तात्पुरतं नाव आहे राज्यसभा निवडणुकीपुरतं आणि परत ते बदलू शकतं किंवा ते ऑब्जेक्शन घेऊ शकतं.
मला वाटतं की आता हे नाव बदलण्याची काही आवश्यकता राहणार नाही. अगदीच एकतर्फी निवडणूक आयोग वागणार असेल तर काय माहीत नाही, पण मला वाटत नाही की तसं काय होईल आता.
एक सर्वे आलेला आहे नवीन लोकसभेचा आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला नऊ जागा दाखवलेल्या आहेत फक्त, एकोणचाळीस जवळपास जागा महायुतीला दाखवलेल्या आहेत, प्रसिद्ध झालाय
आ, कुठं कुठं आलं आहे?
टाइम्स नाव.
टाइम्स नावच आलं आहे ना, जास्त मनावर घेऊ नका.
जास्त अलर्ट अलर्ट करतात कधी.
सर, याआधी साहेबांनी सांगून देखील अजित पवार गटाकडनं शरद पवार यांचा फोटो वापरला जात होता. आता देखील वापरण्याची शक्यता आहे. काय कायदेशीर कारवाई आपण करणार का यापुढे जर फोटो वापरला तर?
मला व्यक्तिगत म्हणाल तर येताना मगाशी मी इथले जे आमदार आहेत चेतन तुपे यांच्या दोन तीन बोर्डावर देखील पवार साहेबांचा फोटो वापरलेला दिसतोय. पण शेवटी काय आहे की जनतेच्या समोर जाण्यासाठी आजपर्यंत आम्ही पवार साहेबांचा फोटो वापरत आलेलो आहोत. पवार साहेबांनाच सर्व मान्यता होती, त्यामुळं अशी अपेक्षा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या कार्यकर्त्यांना, यांच्या उमेदवारांना हा फोटो वापरण्याचा अधिकार आहे.
देवेंद्र फडणवीस आज पुण्यात
आज बाबा
बाबा
येत आहेत.
सिद्दीकींनी बाबा सिद्दीकींनी
सिद्दीकी कुठं चाललेत?
पुण्यामध्ये
राजीनामा दिला काँग्रेस पक्षात.
राष्ट्र अजित पवार गटात चाललेत, म्हणजे राष्ट्रवादीत आता त्यांच्या.
बाबा सिद्दीकींनी राजीनामा दिलाय,
चाललेत का?
हो, बापलेक दोघे चालले.
चर्चा सुरू आहे.
नाही गेलेत का चाललेत
सकाळी ट्विट केले त्यांनी.
चालले ऑन the way पोहोच. आज प्रवेश आहे त्यांचा.
मला माहीत नाही.
मुंबईच्या पक्ष
पाटील साहेब, सकाळी आज देवेंद्र फडणवीस पुण्यात येत आहेत. पोलीस शिपायाला ज्या आमदारांनी मारहाण केलं होतं त्यांच्याच मतदारसंघामध्ये विविध विकास कामाचं ते उद्घाटन सुद्धा करणार आहेत.
त्याच्यावर मी सविस्तर भाषण केलं ना मगाशी,
ते आज येणार आहेत. ज्या
मगाशी भाषण केलं ना मी.
त्या पुण्यातल्या एका आमदारांनी पोलिसाच्या कार्यकर्त्याला मारले.
पुण्यामध्ये एका पोलीस शिपायाला मारहाण केली होती.
कधी कधी मारली?
एक तारखेला अजितदादांच्या समोर म्हणजे उपस्थितीमध्ये त्या दिवशी कार्यक्रमात
हां हां हां.
तुम्ही जे बिहारच्या पुढे गेले ते जरा सविस्तर सांगा.
त्यांच्याच त्यांच्याच विकास कामांच्या भूमिपूजनाला ते येत आहे.
तो आता भारतीय जनता पक्षाचा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या आमदारांनी केलेल्या कार्यक्रमाला जायचं नाही तर कुठं जायचं, हाही प्रश्न आहे ना. त्यांनी बोलवलं असेल गेले असतील.
तुम्ही उमेदवारी जाहीर कधी करणार?
ते ते जाहीरपणाने त्यांना त्यांना खडसावण्यासाठी देखील आले असतील.
मुंबई मुंबईचं मुंबईच्या पक्ष कार्यालयाचा काही निर्णय झाला का?
तुम्ही सर सर
अमोल मिटकरी म्हणले वरिष्ठांनी सांगितलं की आम्ही ताबा घेऊ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय मुंबईतलं.
निर्णय कोण करणार याचा? निर्णय निर्णय आ, निर्णय करण्याची जी पद्धत आहे, आता आमचा हा जो पक्ष आहे त्या पक्षाचं तिथं आज त्यांच्या ताब्यात ते कार्यालय आहे. आता काही प्रोसिजर्स असतील, बघू आपण काय करायचं.
जाहीर करून टाकले तुम्ही,
तुम्ही भाषणात ज्यांचं नाव घेतलं तेच उमेदवार असतील का?
जाहीर करून टाका ऑफिशियली.
आमच्या वतीनं या मतदारसंघामध्ये प्रशांत जगताप चांगलं काम करतायत आणि ते या मतदारसंघाची संघटना चांगली बांधतायत. मी उमेदवार जाहीर केलेला नाही. मी त्यांना म्हटलं की इथं तुम्ही प्रयत्न करताय, इथला उमेदवार आपला राष्ट्रवादीचा विजयी होऊ शकतो. उमेदवार जाहीर करायला विधानसभेच्या निवडणुका लागणं आवश्यक आहे. त्यामुळं या ठिकाणी प्रशांत जगतापच आमचं काम करतायत. त्यामुळं प्रशांत जगतापांनी केलेले प्रयत्न या मतदारसंघात यशस्वी होतील अशी माझी म्हणण्याचा अर्थ होता.
तुम्ही शिरूरचा देखील उल्लेख केला तुम्ही अमोल कोल्हेंचा.
ते तिथं सिटिंग सदस्य आहेत, त्यामुळं जे सिटिंग सदस्य आहेत आणि दुसऱ्या पक्षात गेलेले नाहीत त्यांना उमेदवारी द्यावीच लागेल ना, आणि ते सगळ्या सर्वमान्य उमेदवार आहेत ते, त्यामुळं
लोकसभेच्या नेमक्या किती जागा लढणार आहेत लोकसभेच्या? महायुतीच्या जागा वाटपाचं काय स्टेटस आहे?
नाही. आता नऊ तारखेला कदाचित उद्या एखादी बैठक होण्याची शक्यता आहे, अजून नक्की झालेलं नाही, पण उद्या होण्याची शक्यता आहे. आमच्या अजून एक दोन बैठका होऊन त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल अशी अपेक्षा आहे.
तिकडं कोल्हापुरात संभाजीराजे आणि त्यांच्या वडिलांचं नाव इकडून दिलं जाऊ शकतं का? उमेदवार असू शकतात का छत्रपती कोल्हापुरात महायुतीचे महाआघाडीचे?
नाही, ते आता पक्ष निश्चित केल्यानंतरच जाहीर करणं योग्य ठरेल. आधी अशी चर्चा हां
संभाजीराजे नाराज झाले तर इकडून चर्चा सुरू होतात, संजय राऊतांची चर्चा सुरू करतात, संभाजीराजे not reachable झालेले आहेत, ते काय कळत
माहीत नाही मला. म्हणजे
हातकणंगलेमध्ये राजू शेट्टी अजून महाविकास आघाडीत आले नाहीत, तर हातकणंगलेमध्ये महा महाविकास आघाडीचा किंवा तुमचा वैयक्तिक त्यांना पाठिंबा असेल लोकसभेसाठी?
वैयक्तिक पाठिंबा निवडणुकात द्यायचा नसतो. मी ज्या पक्षाचा प्रमुख आहे त्या पक्षाने ठरवलं तर तो पाठिंबा आहे. अजून तशी कोणती चर्चा आमची कोणाबरोबर झालेली नाही.
नाही. दुसरं असं, एवढं सगळं होऊनही तुमचा पक्ष आता फार अजितदादांनी सगळेच घेऊन गेले, तरी अजितदादांवर थेट टीका टाळता तुम्ही, एवढं काय अधिक अध्यक्षांनी सांगितलं की धमकीचे फोन येत आहेत.
हां, त्याला उत्तर दिलं ना त्यांनी, त्यांनी उत्तर दिलेलं आहे. तुम्हाला काय आम्ही टीका करायचं अभिप्रेत आहे ते सांगितलं तर त्या पण प्रमाणे करू, त्याला काय आहे. <laughs> पण टीका करण्यासाठी काही मुद्दा पाहिजे ना की सगळ्या देशानं बघितलेलं आहे, पक्ष तिकडे गेलेला आहे, पक्ष फोडण्यात आलेला आहे, सगळ्याच गोष्टी झालेल्या आहेत ना. लोक फार हुशार असतात, लोकांना कळतं काय चाललंय काय नाही.
मधनं मधनं तुमच्या नावाचाही फुसकुला सोडला जातो की तेही आता काही दिवसात येतील.
मी जेव्हा जेव्हा पुण्यात येतो तेव्हा तेव्हा तुमचा हा प्रयत्न असतो की <laughs> तुम्ही हे हे तीन वेळा तीन वेळा तुम्ही मला हा प्रयत्न करून
आमचा शब्द वापरलाय, पॉईंट करून वापरला नाही. मी स्पेसिफिक क्वेश्चन फ्रेमिंग बघा, मी नाही प्रयत्न
नाही, असं आहे की असं बोलत बोललं जात असतं, त्याच्याकडे सगळीकडे जसं लक्ष द्यायचं नसतं, आपलं काम करत राहायचं असतं.
सर, जितेंद्र आव्हाडांनी अजितदादांच्या बाबतीत की अजितदादांनी जे वक्तव्य केलं होतं शेवटच्या निवडणुकीनंतर आणि जितेंद्र आव्हाडांनी जे विधान केलं त्याचं तुम्ही प्रदेश अध्यक्ष म्हणून समर्थन करता का? समर्थन करताय का आव्हाडांचं?
काय विधान केलं?
अहो, परत जी शेवटची निवडणूक
मी काय विधान बघितलेलं नाही त्यांनी केलेलं. काय आता ला लेटेस्ट काय केलं?
नाही नाही दोन दोन तीन दिवसात
परवाच
काय काय
आव्हाडांनी वक्तव्य केलं की मरणाची वाट.
मरणाची वाट बघतायत का अजित दादा, साहेबांच्या मरणाची वाट बघतायत का असं जितेंद्र आव्हाड म्हणाले, त्याच्याशी आपण सहमत आहात का? कारण दोन्ही बाजूनी मग तुम्ही टीका टिप्पणी होत होती. पार्टीची भूमिका आहे की त्यांची भूमिका आहे?
जितेंद्र आव्हाडांनी त्यांची मत व्यक्त केले, भावना व्यक्त केलेली आहे आणि बऱ्याच लोकांची महाराष्ट्रात ती भावना आहे, ती त्यांनी फक्त व्यक्त केलेली आहे.
बरं, साहेब लोकसभेच्या मैदानात उतरणार आहेत की नाही?
साहेब राज्यसभेचे सदस्य आहेत, अजून दीड दोन वर्षाचा कालावधी त्यांचा शिल्लक आहे, त्यामुळं ते निवडणुकीला उतरण्याचा प्रश्न उद्भवत नाही.